नमस्कार, मी आज आलो आहे करजगाव येथे प्रगती शेतकरी यांची मुलाखत घेण्यासाठी. मी धनरूप सीड्स प्रतिनिधी मनोज सूर्यवंशी. आपण आज शेतकऱ्यांची धनरूपच्या कांद्याविषयी माहिती घेणार आहोत. नमस्कार शेतकरी.
नमस्कार.
तर कसं वाटलं तुम्हाला धनरूप सीड्स कंपनीचा?
या कांद्याबद्दल जर सांगायचं झालं शेतकरी मित्रांनो, हा कांदा म्हणजे 2.5 महिन्यात हा कांदा तयार होऊन आलेला आहे. या कांद्याची साईज, कलर आणि रोग प्रतिकारशक्ती जर पाहिली तर अतिउत्तम आलेली आहे आणि कलरही क्वालिटीला पण हा कांदा एकदम बेस्ट आलेला आहे.
जर्मिनेशन कसं आलं होतं त्याचं?
याचं जर्मिनेशन पण खूप आम्हाला जवळजवळ 95 ते 90 ते 95% भेटलं. जर्मिनेशन चांगलं झालं. त्याच्यानंतर ह्या वर्षी खूप बिकट परिस्थिती होती वातावरणाची. त्या वातावरणाच्या परिस्थितीमध्ये पण खूप उत्तम प्रकारे रोगप्रतिकार शक्ती या कांद्यामध्ये खूप चांगली वाटली आम्हाला आणि रोगप्रतिकार शक्ती चांगली असल्यामुळे कांद्याची कलर क्वालिटी चांगली आली.
आपण बघू शकता की कांद्याची क्वालिटी कशी आहे. आता हा 2.5 महिन्याचा कांदा झालेला आहे आणि हा अजून परिपक्व झालेला नाही, तरी क्वालिटी आपण बघू शकता.